स्वामी म्हणतात, बाळा, तुझा भाग्योदय होण्याची वेळ आता जवळ आली आहे, तेव्हाच तू या संदेशापर्यंत आला आहेस. तुला जर या संदेशावरती माझ्यावरती विश्वास नसेल तर ह्या सेकंदाला तू हा संदेश सोडून पुढे जाऊ शकतोस. पण हे लक्षात ठेव की तू तुझ्या आयुष्यातील खूप मोठी संधी गमावून बसशील. होय बाळा, माझे नाव जर तुझ्या ओठाशी आहे तर तू घाबरतोस कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही देवभक्ती करता, देवदेव करता आणि वागणं मात्र चुकीचं ठेवता, मग देव कसा वाचवेल? वागणं एकदा स्वतःचं तुम्ही तपासून बघा, कारण तुमचं वर्तमानातलं वागणं आहे तुमचं भविष्य ठरवत असते. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून हा स्वामींचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. तुमच्या मनातील प्रश्नाची उत्तरे तुम्हाला नक्कीच मिळेल व तुम्हाला मार्गदर्शन हे स्वामीचे मिळेल. आयुष्यात कधीही निराश होऊ नका. जिथे दुःखाची गर्दी असते ना, तिथे सुख आपली वाट पाहत असते. देवाकडे उभे राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर खूप मोठी गोष्ट अवलंबून असते. कायम लक्षात ठेवा, नशीबदार कधीच आपोआप घडत नसते, नशीबवान कोणीच आपोआप घडत नसते. ते मेहनत करून ते आपल्याला घडवावं लागतं. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल हे सुद्धा सांगता येत नाही. होय माझ्या लेकरा, कायम लक्षात ठेवा, माणूस स्वतः त्याच्या नशिबाचा निर्माता आहे. जसे कर्म असेल तसे त्याचे नशीब पुढे घडत असते. जैसे त्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी दाबून Shri Swami Samarth असे टाईप करून हा संदेश तुम्ही ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, जसे कर्म असेल तसे नशीब. चुकीच्या मार्गावर जाऊ नका, डोकं शांत ठेवा, नाहीतर निर्णय चुकण्याची शक्यता जास्त असते. नेहमी लक्षात ठेवा, देव आपल्याकडून जी काही घेतो ती दुप्पट करून देत असतो. या वाक्याची प्रचिती तुम्हाला नक्कीच येईल. जे मिळालं त्याबद्दल तुम्ही देवाचे कृतज्ञ राहा, आभारी राहा आणि जे नाही मिळालं त्यासाठी थोडा तुम्ही संयम ठेवा, ते नक्कीच मिळणार आहे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, माझ्या प्रत्येक निर्णयावर तू आनंदी राहा, कारण मी जे देत नाही ते तुझ्यासाठी योग्य नसतं आणि मी जे देतो ते तुझ्यासाठी योग्यच असतं. त्यामुळे अनन्य भावाने जो माझे चिंतन करतो त्याची चिंता आम्ही वाहतो. प्रत्येक चांगली गोष्ट होण्याकरिता योग्य वेळ यावी लागते माझ्या लेकरा. तुम्हाला नवीन दिवस दाखवत असते आणि कोऱ्या करकरीत कागदाप्रमाणे. त्यामुळे जेव्हा नियती तुमच्याकडून काही हिसकावून घेते तर तुम्हाला काहीतरी नवीन देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते. भयाने तुम्ही घाबरून जाऊ नका, निर्भय हो. मार्ग चुकीचा दिसेल, देवाला सांगू नको की तुमची दुःख किती मोठी आहेत, ते संकटांना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. सहमत असाल तर माझा देव माझा पाठीराखा असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
स्वामी माऊली म्हणतात, बाळा, हा कठीण मार्ग तुम्हाला सुंदर वाटेवर घेऊन जाईल. ना तर कोणत्याही असू दे, टिकण्यासाठी प्रयत्न जेव्हाच करा जेव्हा समोरच्या व्यक्तीला सुद्धा त्या नात्याची तितकीच कदर असली पाहिजे. नशिबाला वाईट म्हणून काहीही होत नाही बाळा. स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावर यश मिळवा. आपल्या आयुष्याची लढाई तर आपल्यालाच लढावी लागते. ज्या लोकांनी तुम्हाला निराश केलं त्यांना दोष देऊ नका, स्वतःला दोष द्या, कारण तुम्ही त्यांच्याकडून जास्त अपेक्षा ठेवली होती. किती अपयश आले तरी हार न मानण्याची सवय तुम्ही ठेवा, कारण कोणीही एका प्रयत्नात यशस्वी होत नाही. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तू कर्म करत राहा, फळाची अपेक्षा न करता, कारण कर्म करणं हे तुझं कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणं ही माझी जबाबदारी आहे. जग काय म्हणतं यापेक्षा तुमचं मन काय म्हणतं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. सुख आणि दुःख आपल्या मनात लावलेली दोन झाडे आहेत बाळा. आपण ज्याला जास्त खतपाणी घालू ते जोरात वाढणार. सुख आणि समाधान स्वामींच्या नामस्मरणात आहे, त्यामुळे स्वामी नाम घ्या आणि कायम सुखी राहा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझ्या ओठाशी जर माझे नाव असेल तर तुला तुझ्या आयुष्यात काहीच मागण्याची गरज नाही. सहमत असाल तर मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या लेकरा, तू एक गोष्ट लक्षात ठेव, गंगेत हीच पापे धुतली जातात जी चुकून झालेली असतात. आयुष्य आहे जे त्या लोकांशी घालवा ज्यांना तुमची कदर आहे. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा आणि आपल्या आयुष्यात चांगली व्यक्ती ठेवा, सकारात्मक माणसं तुम्ही जोडा. तुमच्या अस्तित्वाला किंमत जे देत असतात. आयुष्यात जिंकायचं की हरायचं हे आपल्या विचारांवर अवलंबून असते माझ्या लेकरा. परिस्थिती जेव्हा हाताबाहेर जाते तेव्हा संघर्षाची तयारी करा. जरा तुम्हाला उंच उडायचं असेल तर तुम्हाला थोडं खाली यावंच लागेल. ज्या गोष्टीची भीती वाटते की ही ती गोष्ट तुम्ही करा, तुमची भीती कायमची निघून जाईल. स्वामी आई म्हणते, कोणतेही कार्य करायला तुम्ही घाबरत असाल तर तो संकेत आहे की खरोखरच तुमचे कार्य कष्टाने भरलेले आहे. जे तुमच्यासाठी बनले आहे ते तुमच्यासाठी येत आहे. फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा आणि तुम्ही ते कार्य करायला सुरुवात करा. मोह असावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा, सुखाचा तर जीवनाला अर्थात सगळं काही व्यर्थ आहे. प्रत्येकाला आपला त्रास सांगत तुम्ही बसू नका, कारण प्रत्येकाच्या घरी औषध नसते, मात्र प्रत्येकाच्या घरी मीठ हे असतेच. होय माझ्या लेकरा, तू गर्व करू नकोस कोणत्याच गोष्टीचा. अरे आज आहे ते उद्या नाही, उद्या जे असणार आहे आपल्या आयुष्यात ते आज नसणार आहे. त्यामुळे आहे ती वेळ तू चांगलं घालव. होय बाळा, स्वतःच्या फायद्याचा विचार करणाऱ्या लोकांना तू दूर ठेव. होय, बुद्धीच्या जोरावर प्रत्येक जण आपल्या क्षेत्रात राजा असतो. आपल्या अपेक्षा आणि मोह हेच आपल्या दुःखाचे सर्वात मोठे कारण आहे माझ्या बाळा. जर आपले मन आपल्या ताब्यात ठेवले नाही तर तेच मन आपल्या शत्रूप्रमाणे कार्य करू लागते. फक्त आपल्या स्वतःच्या फायद्याचा विचार करत असतो. बुद्धिमान व्यक्ती सर्वांच्या फायद्याचा, सुखाचा विचार करत असतो. ज्याच्या मनात ईश्वर भक्ती निर्माण झाली त्याला सृष्टीच्या प्रत्येक कणाकणात देव दिसू लागतो आणि असे झाल्याने आपल्याला ईश्वराचा भास होतो. अनेकांना आपल्या आयुष्यात खूप प्रश्न पडतात, पण ते प्रश्नाची उत्तरे सुद्धा ते पाठवत असतात. आणि स्वामी माऊलीच्या प्रत्येक निर्णयाला आपण आनंदी राहायला पाहिजे, ते मान्य करायला पाहिजे. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर आपण खुश राहिलं पाहिजे, कारण देव आपल्याला अत्यंत देत नाही, पण जे देतं, जे आपल्याला हवे असते ते आपल्याला ते देत असतात. ते आपल्यासाठी चांगलं आहे. दुसऱ्यांचे चांगले करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणीत सामना करावा लागतो, कारण रोज देणाऱ्या झाडाला दगडाचा माराही आपल्यासाठी चांगलं असतं. हेच ते होतं. प्रार्थना शब्दांनी नाही तर मनापासून केली पाहिजे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जे लोक तुमच्यावर जळतात त्यांचे तिरस्कार करू नका, कारण तेच लोक आहेत ज्यांनी मान्य केलं आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षा सरस आहात. नेहमी धीर धरावा, कधीही निराश होऊ नका, कारण ज्याने तुमचं नशीब लिहिलेलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे. कुठूनही तो तुम्हाला चांगल्या तुमच्या आयुष्यात गोष्टी घडवून आणणार आहे. तेव्हा तुम्ही चांगले करा आणि देवावरती विश्वास ठेवा. सहमत असाल तर स्वामी माऊली असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या मागची साडेसाती पूर्ण संपणार आहे. तुझ्या आयुष्यात आता नवीन वळण द्यायलाच मी आता आलो आहे. चिंता करू नकोस, माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. तू माझा लाडका भक्त आहेस, तू मला प्रिय आहेस. मला माहीत आहे तू आजपर्यंत माझी मनापासून सेवा केली आहेस, हे सर्व मी पाहत आहे. या सेवेसाठी मी तुझ्यावर खूप प्रसन्न पण झालो आहे. तू आजपर्यंत जे काही मागितले आहेस त्यापेक्षा दुप्पट तिप्पट पटीने मी तुला देणार आहे. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव आणि मनामध्ये विश्वास, जिद्द, चिकाटी असेल तर अशक्य असे काहीच नाही. म्हणूनच सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. बाळा, प्रयत्न केल्याशिवाय कुठलीही गोष्ट साध्य होणार नाही. कष्टाला पर्याय नाही. आमच्या आशीर्वादाची साथ नेहमीच तुला मिळणार आहे. पण माझ्या लेकरा, तुझे कष्ट तुला करावेच लागणार. हा संदेश तू शेवटपर्यंत तुला खूप काही अनुभव देऊन जाईल, म्हणून हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या कुटुंबावरचे संकट टळून जाईल. माझे खूप सारे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत, त्यासाठी तू तयार राहा. आपल्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक गोष्टींचा अतिविचार, अति टेन्शन या गोष्टींमुळे आपल्याला खूप त्रास होतो. आपण देवाला जबाबदार धरतो, पण बाळा असे नाही. सर्व आपल्या कर्माचा हिशोब आहे जो आपल्याला पूर्ण करावाच लागतो. गेल्या जन्मीचे जे काही आपले बरे वाईट काम असतील, कर्म असतील, त्या कर्माचा हिसाब आपल्याला या जन्मात द्यावाच लागतो. म्हणून प्रत्येक गोष्टींना सामोरे जावेच लागते आणि त्यानंतर आपल्याला आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टींची अनुभूती येते. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी राया मी तुझं बाळ आहे, तू माझा पाठीराखा आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तू खूप भाग्यवान आहेस की तुला माझी सेवा करण्याचे भाग्य लाभले आहे. हे भाग्य सर्वांच्याच नशिबी नसते, म्हणून स्वामींची सेवा कधीही सोडू नये. स्वामींचे नामस्मरण अखंड करत राहावे. स्वामींची सेवा केल्यानंतर आपल्याला चांगलेच होणार आहे. हेही तितकेच आहे, उशिरा का होईना पण नक्कीच चांगले होणार आहे. पण स्वामींच्या कृपेने अशक्य ते शक्य होईल. स्वामींच्या कृपेने सर्व काही आपल्या आयुष्यात छान आणि चांगलंच होणार आहे. त्यामुळे आपण स्वामींवरती विश्वास ठेवून स्वामींची सेवा करणे कधीही थांबवायचे नाही. स्वामींच्या नामस्मरणांमध्ये कधीही खंड पडू द्यायचा नाही. स्वामी भक्तांनो, जो कोणी हा माझा संदेश ऐकत आहे तो खूप भाग्यवान आहे. त्याला माझे भरभरून आशीर्वाद मिळणार आहे. त्याची सर्व दुःख त्याच्या आयुष्यातून निघून जाणार आहे. जेव्हा आयुष्यामध्ये खूप बिकट परिस्थिती येते तेव्हा मार्ग सुचत नाही आणि ते नकारात्मक विचार करू लागतात. खूप काही मनाला असे निगेटिव्ह गोष्टी त्यांच्या येत असतात मनामध्ये. त्यामुळे तुम्ही स्वामी नामस्मरण करा, नक्कीच तुम्हाला आनंद मिळेल. होय बाळा, तू स्वतःवरती विश्वास ठेव, सर्व काही चांगले होईल. एकदा एका झाडाच्या पोकळीत पक्षाचा एक दाणा कुठेतरी अडकला होता. त्या पक्षाने झाडाला ते धान्य देण्यासाठी खूप विनंती केली, पण झाड त्या लहान पक्षाचे ऐकणार थोडाच होता. पराभूत होऊन पक्षी सुताराकडे गेला आणि त्याला झाड तोडण्याची विनंती केली, कारण तो त्याचा दाणा देत नव्हता. बरं, सुतार धान्यासाठी झाड कुठे तोडणार होता? मग तो पक्षी राजाकडे गेला आणि राजाला सांगितले की सुताराला शिक्षा करा, कारण सुतार झाड कापत नाही आणि झाड धान्य दाणा देत नाही. राजाने त्या चिमुकल्या पक्षाचे फटकारलेच हकलून दिले आणि त्या एका दाण्यासाठी तो त्याच्यापर्यंत पोहोचला आहे. पक्षी हार मानणारा नव्हता. तो माहुताकडे गेला की पुढच्या वेळी जेव्हा राजा हत्तीच्या पाठीवर बसेल तेव्हा तू त्याला पाडून दे, कारण राजा सुताराला शिक्षा करत नाही, सुतार झाड तोडत नाही. माहुतानेही पक्षाला हकलून दिले. तो पक्षी पुन्हा हत्तीकडे गेला आणि त्याने विनंती केली की पुढच्या वेळी जेव्हा महावत तुमच्या पाठीवर बसेल तेव्हा तुम्ही त्याला पाडून टाका, कारण तो राजाला पाडायला तयार नाही. राजा सुतार पक्षीला शिक्षा द्यायला तयार नाही, सुतार झाड तोडायला तयार नाही, झाड धान्य द्यायला तयार नाही. हत्ती अस्वस्थ झाला. तो म्हणाला, हे लहान पक्षी, तू एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी माहूत आणि राजाला पाडण्याचा विचार कसा करत आहेस? शेवटी तो पक्षी मुंगीकडे गेला आणि तीच विनंती पुन्हा सांगितली की तू हत्तीच्या सोंडेत घुस. मुंगी पक्षाला म्हणाली, चल पळ इथून. तो पक्षी जोपर्यंत विनंती करण्याच्या मुद्रेत होता, पक्षाने आता उग्र रूप धारण केले. तो पक्षी म्हणाला, मी झाडाला, सुताराला, राजाला, माहुतांना आणि हत्तीला इजा करू शकत नाही, पण मी तुला माझ्या चोचीत घालून खाऊ शकतो. मुंगी घाबरली आणि ती हत्तीकडे धावली. हत्ती धावत माहुताकडे पोहोचला. माहुताने राजाला पक्षाचे काम करण्यास सांगितले, नाहीतर मी तुम्हाला पाडीन. राजाने सुतारला बोलावले आणि सांगितले, झाड कापून टाक, तुला शिक्षा देईल. झाडाजवळ तो पोहोचला. सुतारला पाहताच झाड ओरडले की मला तोडू नकोस, मी पक्षाला धान्य दाना वापस करतो. शेवटी पक्षाने झाडावरचे धान्य घेतले आणि आनंदाने त्याच्या घरट्याकडे निघून गेला. यातून आपल्याला एकच बोध मिळते, तुम्हाला तुमची ताकद ओळखावी लागेल. तुम्ही लहान पक्षासारखे असता तरी ताकदीचे दुवे तुमच्या अंगातील कुठून तरी जातच असतील हे ओळखायला पाहिजे. प्रत्येकाने शेराला सव्वा शेर मिळवू शकतात.
तुम्ही कोणत्याही कामाच्या मागे लागलात तर ते काम होईल. विश्वास ठेवा. प्रत्येक ताकदी पुढे दुसरी ताकद असते आणि शेवटी तुम्ही सर्वात बलवान असता. धैर्य, समर्पण आणि खंबीर हेतू हे आपल्या शक्तीचा पाया आहे. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा Swami Sandesh जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा आणि स्वामी तुम्हीच माझे तारणहार, अशक्य ही शक्य करतील स्वामी, जगाची माऊली स्वामी आई असे टाईप करा. Shri Swami Samarth.